आणि थेट आपण दृश्य बघतोय धाराशिवमधली. धाराशिवच्या पारगावमध्ये Uddhav Thackeray यांचा पाहणी दौरा सुरू आहे. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय त्यांना भेटण्यासाठी मोठ्या प्रमाणात गावकरी जमलेले आहेत. आपली व्यथा ते उद्धव ठाकरेंसमोर मांडतायत. धाराशिवमधील पारगावात Uddhav Thackeray पाहणी दौरा, शेती पिकांचं कसं नुकसान झालंय हे शेतकरी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतायत. हातात काही पिकं देखील घेऊन आलेली आहेत तिथले शेतकरी.
सर्वांबरोबर उद्धवजी ठाकरे साहेब संवाद साधणार आहेत. माझी विनंती आहे की तुम्ही सगळे सगळे थोडं खाली बसून घ्या बरं, म्हणजे साहेबाला बोलता येईल.
तर धाराशिवमधील पारगावातली दृश्य आपण बघतोय. Uddhav Thackeray यांचा पाहणी दौरा सध्या सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात नागरिक जमलेले आहेत.
मागच्या या
पारगावातले गावकरी Uddhav Thackeray भेटीसाठी पोहोचले आहेत आणि काही वेळापूर्वीची आपण दृश्य बघितली, त्या सगळ्या गावकऱ्यांनी आपल्या व्यथा त्यांना सांगितलेल्या आहेत. आणि आता कदाचित Uddhav Thackeray त्या सगळ्यांना संबोधित देखील करतील असं कळतंय. आपण बघतोय की Uddhav Thackeray काही गावकरी आले होते, हातातल्या नुकसान झालेल्या पिकांना घेऊन ते Uddhav Thackeray आले, त्यांना हे ती पिकं दाखवून आपल्या व्यथा सांगत होते आणि त्यावेळी Uddhav Thackeray त्यांना आधार सुद्धा दिलेला आहे. आणि आता आपण बघतोय मोठ्या प्रमाणात तिथे नागरिक जमलेले आहेत, त्यांना आता कदाचित Uddhav Thackeray काय संदेश देतात, काय आधार देतात, कशा पद्धतीनं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धाराशिवमधला पारगावातला Uddhav Thackeray पाहणी दौरा आपण बघतोय. हे दोन दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर, ताजी दृश्य, आत्ताची थेट दृश्य थेट पारगावातनं NDTV मराठीच्या स्क्रीनवर आपण बघतोय. धाराशिवमधली दृश्य आहेत, पाहणी दौऱ्यादरम्यानची दृश्य आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा तिथे जमलेले आहेत. ज्या ज्या भागात नुकसान झालेलं आहे त्या त्या भागात जाऊन Uddhav Thackeray हा सगळा पाहणी दौरा करतायत, तिथली परिस्थिती समजून घेतात आणि त्यांनी शेतकऱ्यांना आश्वस्त सुद्धा केलेलं आहे की आपण याचा नक्कीच पाठपुरावा करणार आहोत. मी सत्तेत जरी नसलो तरी मी मागणी मात्र करणार आहे, पाठपुरावा करणार आहे. आपण बघतोय एक एक शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेताना एकीकडे एका स्क्रीनवर आपण बघतोय Uddhav Thackeray आणि ज्या दृश्यांबद्दल मगाशी आपण चर्चा करत होतो ती दृश्य शेती पिकं घेऊन आलेली आहेत. अक्षरशः आपलं किती नुकसान झालंय हे दाखवण्याचा शेतकऱ्यांचा हा प्रयत्न आपण बघतोय कशा पद्धतीने ते Uddhav Thackeray सांगतायत आणि Uddhav Thackeray देखील त्यांचं म्हणणं ऐकून घेतात.
कधीही अनुभवली नाही इतकी भयंकर पूरस्थिती आमची लोक अनुभवत आहेत. साहेब, नदीचं पात्र सोडून चार किलोमीटर उजवीकडं, चार किलोमीटर डावीकडं, इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे नऊ किलोमीटरचं क्षेत्र अक्षरशः पाण्यामुळं खरवडून गेलंय. त्याच्यातलं पीक खरवडून गेलंय, विहिरी बुजल्यात, शेतकऱ्याची जनावरं वाहून गेलेत, शेतकऱ्याच्या घरात पाणी आहे, शेतकऱ्याची लेकरं विचारत होते की आई आमचं दप्तर कुठं आहे? त्या शेतकऱ्याच्या मंडळीला, त्या लेकराला दप्तर देता आलं नाही साहेब. आणि म्हणून साहेब आमची तुमच्याकडे इतकीच विनंती आहे की काल मुख्यमंत्री महोदय आले होते, आम्ही त्यांना एवढीच विनंती केली की साहेब तुम्ही सत्ताधारी आणि आम्ही विरोधक, ह्याचा भेदभाव करू नका, लोक खरंच अडचणीत आहेत. आम्ही मुख्यमंत्री महोदयांना अतिशय नम्रपणे एक शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून विनंती केली की साहेब या शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं वचन तुम्ही निवडणुकीच्या वेळेस दिलं होतं, तुम्हाला न भूतो न भविष्यती इतक्या मोठ्या प्रमाणात बहुमत देऊन तुमचं सरकार या लोकांनी आणलं. तुम्हाला विचारलं की आता कर्जमाफी कधी, तुम्ही मुख्यमंत्री महोदय म्हणले की आम्ही योग्य वेळी करू. आमच्याकडनं एवढंच अपेक्षित आहे उद्धवजी की त्यांना काल मी म्हणलं की साहेब हीच योग्य वेळ आहे, तुम्ही कर्जमाफी करा, लोक डोक्यावर घेऊन तुम्हाला नाचतील. म्हणलं का का तर आज त्या कर्जमाफीची नितांत गरज आमच्या शेतकऱ्याला आहे. आमचा शेतकरी जगण्यासाठी पैसे मागताय साहेब. आम्ही त्यांना दुसरी विनंती केली की पंजाब सारखं छोटंसं राज्य एका हेक्टरला पन्नास हजार रुपयाची मदत जर करत असेल तर महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यानं त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करायला हरकत काय? आणि उद्धवजी आम्ही काल त्यांना तिसरी विनंती केली की तुम्हाला आता डबल इंजिनचं सरकार आहे, भले तुम्हाला अजून कर्ज काढायची वेळ आली तर कर्ज काढा, पण हा शेतकरी जगण्यासाठी धडपडतोय, त्याला उभा करायचा असेल तर आपण कर्ज काढून का होना पण मदत करा, अशी आर्त हाक या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना काल आम्ही मी परत आमदार कैलास पाटील, प्रवीण स्वामीजी, सोपल साहेब आम्ही सगळ्यांनी म्हणून त्यांना दिलेले आहे साहेब. आणि काल विनंती केली, त्यांनी आम्हाला फक्त म्हणले की त्यांचे मंत्री सगळे जाऊन फिरून आलेत, आता सगळं काय घ्यायचं. आम्ही काल लगेच त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही साहेब, आम्ही वाट बघतोय. आम्हाला आशा आहे की तुमचे मंत्री ही परिस्थिती अवस्था बघितल्याच्या नंतर किमान उद्या तरी मंत्रिमंडळाची बैठक झाल्याच्या नंतर ह्या शेतकऱ्याला जी कर्जमाफीचं आश्वासन आपण दिलं होतं ते पूर्ण करावं आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी मदत जाहीर करावी, एवढी आम्ही अपेक्षा आशा लावून बसतोय. आता आदरणीय उद्धवजी आज सकाळपासनं लातूर जिल्हा असेल, त्याच्यानंतर धाराशिव मधलं कळंब तालुका, त्याच्यानंतर आता इथं आपल्या सर्वांच्या व्यथा, आपल्या सर्वांच्या अडचणी ऐकून घेण्यासाठी आलेल्या आहेत. आणि साहेबांनी जिथं कोण हात करेल त्या प्रत्येक ठिकाणी थांबून प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं अतिशय संवेदनशीलपणे त्या ठिकाणी ऐकून घेतलंय. उद्धवजी मला फक्त तुमच्या बाबतीत एकच सांगायचंय, ज्यावेळेस आपलं सरकार आलं त्यावेळेस उद्धवजी तुम्ही कुठलीही निवडणूक नसताना किंवा मताच्या अपेक्षेनं कुठलाही विचार न करता खुर्चीत बसल्या बसल्या आमच्या शेतकऱ्याला कुठलीही अटी निकष न लावता त्या ठिकाणी दोन लाख रुपयाची कर्जमाफी त्या ठिकाणी दिली होती. साहेब तुम्ही विचार केला नाही की आता उद्या कोणचं मतदान आहे, मतदानाला लोक मतं टाकतील का?
उद्धवजी, तुम्ही ज्या निस्वार्थ भावनेतनं त्या ठिकाणी कर्जमाफी केली होती, आज ह्या सरकार जरी कुणाचंही सरकार असलं तरी या सरकारकडनं सुद्धा आम्हाला त्याच अपेक्षा आहेत. आदरणीय उद्धवजी आता आपल्या सर्वांबरोबर संवाद साधणार आहेत. साहेबांनी सकाळपासून आपली अतिशय जी भयंकर परिस्थिती झालेली आहे ती बघितलेली आहे. आदरणीय उद्धवजींना विनंती करतो की आपण सर्व शेतकऱ्याशी संवाद साधावा आणि साहेबांनी आपल्या सगळ्याला आवाहन केलंय की बाबांनो, आम्ही तुमच्या सोबत आहेत. तुम्ही आत्महत्या केली, तुम्ही जर तुमचा जीव त्या ठिकाणी संपवला तर तुमचं कुटुंब त्या ठिकाणी उघड्यावर पडणार आहे. आणि उद्धवजी, काल आम्ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगितलं की बार्शी तालुक्यातल्या दहिटणातल्या शेतकऱ्यांना आत्मा केली आत्महत्या केली, म्हात्रेवाडीच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली, आज मला कळालंय कारी मध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आत्महत्या केली. मग आमची उद्धवजी तुम्हाला इतकीच विनंती आहे की सरकार तुमच्याशिवाय नमणार नाही आणि तुमचा दबाव त्या सरकारवर असणं गरजेचं आहे. या मायबाप शेतकऱ्याचं पुण्य साहेब केवळ तुम्हीच वाटून घेऊ शकता आणि तुम्ही संवेदनशील आहेत साहेब, तुम्हाला यांची व्यथा, यांच्या अडचणी तुम्हाला समजतात आणि ह्या सगळा शेतकरी तुमच्यावर आशा लावून बसलेला आहे. तुम्ही एकदा आवाहन केलं तर शेतकरी सुद्धा खाली म्हणला की साहेब तुमचा आधार आम्हाला आहे, आम्ही आत्महत्याची भाषा सुद्धा त्या ठिकाणी करणार नाही. मी आदरणीय उद्धवजींना विनंती करतो की आपण सर्व शेतकऱ्यांशी संवाद साधावा.
आणि निकष मात्र काढून टाका राव, निकष निकष यांचा निकष नाही.
सकाळपासून फिरतोय खरा, पण अरे पण फिरताना मनामध्ये एक सल आहे की आज माझ्या हातामध्ये काही नाहीये. मी फक्त तुम्हाला धीर देऊ शकतो, बाकी काही देऊ शकत नाही आत्ता. पण एक गोष्ट नक्की की हातात काही जरी नसलं तरी आपल्या सगळ्यांमध्ये आत्मविश्वास आहे आणि त्या आत्मविश्वासाच्या जोरावरती या सरकारला आपण नमवू शकतो. ओम दादा, तुम्ही जो उल्लेख केला की कोणी न मागता मी कर्जमुक्ती केली होती, माझं कर्तव्य होतं आणि मी त्याची जाहिरात नाही केली. कधी मी असं फिरलो नाही, केलं की नाही, झालं की नाही, मिळाले की नाही, म्हणजे मी असं कोणी काय उपकार केले अशा भावनेतनं फिरलो नाही. पण आत्ताचं जे सरकार म्हणतंय, मी येताना गाडीमध्ये बघितलं, आपले उपमुख्यमंत्री म्हणतात अजित पवार, लाडक्या बहिणींना एवढे पैसे देतात. अरे देताय म्हणजे काय करतोय, उपकार करताय का? आणि तेवढे जर का तुम्ही पैसे देताय तर आत्ताच्या घडीला ते पैसे पुरेसे आहेत का एका एका कुटुंबाला? आज पूर्ण जमीन खरडून गेलेली आहे. बरं, मला काही काही जणांनी माझ्यावर टीका केली होती, मला शेतीतलं काय कळतं नाही कळत. मी तुम तुम्हाला विचारतो, आता जी खरडून गेलेली जमीन आहे ती नीटनेटकी करून पुन्हा शेतीला शेतीच्या कामाला कधी किती दिवसांनी येईल? पाच वर्ष गेली, तुमच्या आयुष्यातली पाच वर्ष गेली, तोपर्यंत तुम्ही काय करणार? तुमच्या डोक्यावरचं कर्ज कोण फेडणार? तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण, जसं आता पुस्तकं वाहून गेलेत, दप्तरं वाहून गेलेत. बरं, शेतीचं नुकसान झालंय पण घरामध्ये पाणी घुसलंय, घरदार म्हणजे आयुष्य वाहून गेलेलं आहे. हे आयुष्य पुन्हा उभं कसं राहणार? आणि मी तर ठरवलेलं आहे, की या या सरकारकडे संपूर्ण सरसकट कर्जमुक्ती करून घ्यायचीच, सरकारकडनं करून घ्यायचीच. आणि त्याच्यासाठी आजच मी सरकारला सांगतोय, जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आमच्यावरती येऊ देऊ नका, पण जर वेळ आणली तर मी स्वतः तुमच्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसोबत कर्जमुक्तीसाठी रस्त्यावरती उतरल्याखेरीज राहणार नाही. कारण आता बँका नोटीस पाठवायला लागलेल्या आहेत, कर्ज कर्ज कर्ज, या सगळ्या नोटीस गोळा करायच्या आणि जवळच्या शिवसेना शाखेत आणून द्यायचं. बघू पुढे काय करायचं ते.
साहेब, नेपाळ सारखी कंडिशन आपल्या महाराष्ट्रामध्ये होईल. रोको रस्ता रोको होईल.
जरा थांबा. तर या सगळ्या नोटिसा आणून द्या. त्याच्यानंतर आता मुलांच्या फीचं काय करायचं? म्हणजे सरकारने जी काय मदत जाहीर केलेली आहे, काय दोन हजार सव्वा दोन हजार कोटी, म्हणजे जर का सगळे जर का एकत्र केले, मराठवाड्याचं जेवढं नुकसान झालं, आता महाराष्ट्रात मी नंतर आपण त्याचाही विचार करू, पण मराठवाड्यामध्ये ही रक्कम विभागली त्यांनी अडीच हजार कोटी, तर शेतकऱ्याला काय मिळतंय? किती पैसे मिळत आहेत?
एकरी चौतीसशे.
एकरी चौतीसशे, बरोबर ना? एकरी चौतीसशे. आता जे नुकसान झाले, आता सुद्धा इकडे पाणी भरले, म्हणजे हे शेत आहे का शेत तळ तळ झालेलं आहे, हे साफ करायला किती खर्च येणार? त्याच्यानंतर सगळं ते नीटनेटकं करायला म्हणजे हा मजुरी लागणार.
सहा हजार रुपये साहेब काढायलाच खर्च येतो. सोयाबीन काढायला, मजुरी काढायला सहा हजार.
म्हणून म्हणून आता तुम्ही जे केलेले आहे मागणी, ती परत तुमच्याकडनं मला नीट सांगा, परत नीट मला एकदा सांगा की संपूर्ण कर्ज सरसकट कर्जमाफी तर झाली पाहिजेच, बरोबर आहे?
एकरी मजुरी आहे. चौतीसशे रुपयाला सोयाबीनवर ताडपत्री सुद्धा येत नाही झाकायला.
आणि आता जी मदत केलेली आहे ती साधारणतः जी काय केले चौतीसशे रुपये एकरी, पण हेक्टरी जी काय त्यांनी केले ती किती असायला पाहिजे?
एक लाख रुपये असायला पाहिजे.
पन्नास हजार रुपये सगळे. या दोन मागण्या आपण पहिल्या आता त्यांच्याकडनं करून घेऊ. बाकीचं पीक विम्याचे तर आनंदच आहे, ती सुद्धा मोठी फसवणूक आहे. प्रधानमंत्री आता प्रधानमंत्री खरं म्हणजे आता त्यांनी मराठवाड्याचा दौरा केला पाहिजे, पंतप्रधान आता मराठवाड्यात आले पाहिजे. आता तो जो काय उत्सव बित्सव करतायत ना, हे बघा इकडे कसा आक्रोश चाललेला आहे. पंतप्रधान त्यांना मी आज तुमच्या माध्यमातून या सगळ्यांना आमंत्रण देतोय, मराठवाड्यात या शेतकऱ्याचं माझं जे काय आश्रय ते पुसा आणि केंद्रातनं भरघोस मदत माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला करा. ही माझी मागणी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा करतोय. या सगळ्या गोष्टी करू. जसं मी सांगितलं की जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तर मी तुमच्या सोबत खांद्याला खांद्याला खांदा लावून रस्त्यावरती उतरल्याखेरीज राहणार नाही. पण तुमच्याकडनं मला एक वचन पाहिजे, देणार? काय वचन? मला एकच वचन पाहिजे, आत्महत्या करण्याचा विचार आणायचा नाही मनात. मंजूर आहे? कारण हे बघितल्यानंतर जीव असा कासावीस होतो, घरं उघडी पडतात. घरातला करता कोण मुलगा असेल, पती असेल, वडील असेल, निघून गेल्यानंतर घराने करायचं काय? तर कृपा करून खचून जाऊ नका, आत्महत्येचा विचारही मनाला शिवू देऊ नका. आणि तुमच्या माहितीत असं जर कोणी कुठे असेल तर त्याला जाऊन धीर द्या. बाकी या संकटामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत. जसं त्या पुराच्या पाण्यामध्ये कैलासदादा ओमदादा उतरले ना, म्हणजे मला बघून मी सुद्धा म्हणजे हे झालं की मी त्यांना फोन केला, अरे सगळ्यांना वाचवते बरोबर, पण स्वतःचा जीव पण सांभाळ.
तर हे असे सगळे तुमच्या मदतीला धावून येणारे सैनिक आहेत, तुम्ही त्याची काळजी करू नका. तुमच्या मागण्यांना आपण पूर्ण करून घेण्याचं जे काही काम आहे ते करून आपण घेऊ म्हणजे घेऊच, फक्त तुम्ही धीर सोडू नका. बाकी अनेक गोष्टी, काही जणांची गुरं वाहून गेलेत, शेळ्या वाहून गेलेत, ज्यांच्याकडे गुरं आहेत त्यांना खायला घालायला कडबा नाहीये. मी आता येताना बघितलं, एक साधी ताई होती, तिने सांगितलं की कुठल्या मंदिराच्या बाजूला, यमाई मंदिराच्या बाजूला माझं घर आहे, घरामध्ये पाणी आहे.
एम I
गेलो बघितलं, घरामध्ये छोटी छोटी मुलं आणि सगळं पूर्ण ओल ओलं झालंय. कसं जगायचं कसं, म्हणजे घरात चिखल झालाय. शेतीचं तर झालेलंच आहे, शेतकऱ्याला कर्जमुक्ती तर झालीच पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे, पण यांचं घरदार उद्ध्वस्त झालंय, त्याची सुद्धा काहीतरी एक भरपाई मिळाली पाहिजे ना. भरपाई म्हणजे काही उपकार नाहीये, पुन्हा एकदा उभं राहायला पाहिजे. आणि त्यासाठी आज तुम्हाला मी दिलासा द्यायला आलेलो आहे. खंबीर राहा, शिवसेना तुमच्या सोबत आहे, काही काळजी करू नका. सरकार किती जरी मस्तीत वागलं तरी त्याला झुकवण्याची ताकद आपल्या सगळ्यांमध्ये आहे, ती ताकद गमावू नका. सगळ्यांना फक्त एवढंच सांगतोय, परत परत सांगतोय, हात जोडून, आत्महत्येचा विचार मनात सुद्धा आणू नका. सगळ्यांना मनापासून बस वाघासारखं राहायचं. संकट येईल, संकट जाईल, एकमेकाचा हात हातात धरून संकटातून बाहेर पडू. हा, जय महाराष्ट्र.
तर धाराशिवच्या पारगावातनं Uddhav Thackeray बोलत होते आणि त्यांनी सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे.